चिपळूणच्या बहिणी देवीला देवाला नतमस्तक होतो. आजच्या आपल्या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने उपस्थित असलेले या राज्याचे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके आदरणीय अजितदादा पवार साहेब, या राज्याचे आपल्या राज्याचे अध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, महिलांच्या अध्यक्ष रुपालीताई चाकणकर साहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष बाबाजीराव जाधव, प्रदेशचे सरचिटणीस अजित यशवंतराव बाबा जयंत खताते, आमचे नेते शौकतभाई, त्याचबरोबर दोन्ही तालुक्याचे अध्यक्ष, विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष, महिलांचे अध्यक्ष, युवकांचे अध्यक्ष, सर्व सेलचे अध्यक्ष, या जिल्ह्याच्या महिलांचे अध्यक्ष, इतर जिल्ह्यात आपल्या तालुक्याच्या सर्व सेलचे पदाधिकारी, सगळ्यांची नावं घेत नाही, राग मानून घेऊ नका. सर्व आदरणीय मान्यवर व्यासपीठावरचे मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या भगिनी, या सर्व मतदारसंघातील सर्व गावातील प्रमुख कार्यकर्ते, इतर वयोवृद्ध मान्यवर बंधू आणि भगिनी, पत्रकार मित्र, सर्व टीव्हीचे चॅनल, सर्वच परिसरातील सर्व नेते मंडळी, प्रमुख मंडळी, सर्वांना मनापासून नमस्कार करतो. आणि सुरुवातीला मी आपल्या सर्वांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो ती एवढ्यासाठीच की 3000 लोकांची ही जनसन्मान यात्रेची बैठक होती, परंतु आपण सर्व अजितदादांवर जे प्रेम करता त्या प्रेमाच्या प्रचितीची कदाचित आम्हाला कल्पना आली नसेल आणि त्यामुळे थोडा तुमची सगळ्यांची गैरसोय झाली. त्याबद्दल तालुक्याचे अध्यक्ष अभुशेठ ठसाळे असतील, या शहराचे आमचे अध्यक्ष मिलिंद शेठ असतील, आदितीताई देशपांडे असतील, जयंत शेठ, शौकतभाई आणि माझे इतर या इथले सर्व आयोजक असतील, या सगळ्यांच्या वतीने थोडीशी गैरसोय झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त. मी आज अजितदादांचं इथं चिपळूण नगरीमध्ये मनापासून स्वागत करतो. चिपळूण संगमेश्वर मतदारसंघासाठी दादा आपण प्रचंड मेहनत केली. आमचा प्रत्येक शब्द आपण ज्या ज्यावेळी आपण सांगितलं त्या त्यावेळी तुम्ही तो पुरा केला. विकासाचा वादा काय असतोय दादा तुमच्या रूपाने आज इथल्या प्रचंड जमलेल्या जनसमुदायाच्या रूपाने आपल्याला दिसून येतो. चिपळूणमध्ये देखील ज्यावेळी गेल्या वेळी 21ला पूर आला, या पुरामुळे तुम्ही आम्ही सगळेजण झटून अतिशय मेहनतीने काम केलं आणि हे काम करत असताना जर कोण खंबीरपणे पाठीशी उभा राहिला असेल तो आपला अजितदादा, हे आपल्याला इथं मला नमूद करावं वाटतं. एक 8 दिवसाच्या कालावधीनंतर गाळ काढण्यासाठीचा पैसा असेल, चिपळूणमधल्या अनेक विकास कामासाठी ज्या ज्यावेळी मागेल त्या त्यावेळी मिळणारा निधी असेल, या सगळ्या गोष्टीची पूर्तता दादांच्या माध्यमातून झाली. तीव्र धरण ज्यावेळी फुटलं त्याच्यानंतर त्या पुनर्बांधणीचा प्रस्ताव होता, दादांनी एका क्षणात त्याला मंजुरी देऊन आज काम वर्क ऑर्डर होऊन चालू करण्याच्या पद्धतीने. या धरणामुळे अनेक पूल नादुरुस्त झाले, रस्ते निकामी झाले आणि ते देखील एक वर्षात सगळे रस्ते आणि पूल करण्याचं काम देखील दादांच्यामुळेच घडू शकलं, हे देखील मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगेन. आज अनेक गोष्टी बोलण्यासारख्या. या नगरीचा चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचा विचार करायचा झाला तर दादा काही गोष्टींची आम्हाला निश्चितपणे गरज आहे. त्यामुळे जलसंपदाच्या वतीने जो होणारा प्रकल्प आहे त्यामध्ये 2000 कोटी पूर येऊ नये म्हणून ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या दादा तुम्ही प्रामुख्याने आम्हाला करून देणं ही तुमची जबाबदारी आहे आणि ती तुम्ही निश्चितपणे करून द्याल हा देखील विश्वास या इथे आहे. चिपळूणमधला ब्लू लाईन रेड लाईनचा प्रश्न आहे, त्यासंबंधी देखील विचार तुमचा सगळ्यांच्या वतीने निश्चितपणे दादा करतील हा देखील विश्वास मी तुम्हाला देतो. चिपळूणवासियांच्या वतीने सर्वांच्या वतीने दादांचे ऋण व्यक्त करतो, कृतज्ञता व्यक्त करतो की 152 कोटीची जल ग्रॅव्हिटीची पाणी योजना जी कितीतरी वर्ष होणार होणार म्हणून आपण ऐकत होतो, पण तिला नुसती मंजुरी दिली नाही तर त्या योजनेचं टेंडर देखील पूर्ण करण्याचं काम या युती शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री असतील, दोन्ही मुख्यमंत्री आणि विशेषतः आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून ते देखील काम झालं. संगमेश्वर देवरुख मतदारसंघामध्ये पर्यटनाला चालना देण्याचं काम आपल्याला करायचं आणि चालना देण्यासाठीचा प्रकल्प अहवाल देखील आपण तयार केलाय. दादा या प्रकल्प अहवाला देखील आपण निश्चितपणे मंजुरी द्याल हा देखील विश्वास आजच्या दिवशी देतो. मी फार मोठ्या मागण्या मांडत नाही, कारण मला माहिती आहे की जी जी गोष्ट दादा तुमच्याकडे दिली ती ती तुम्ही पूर्ण केल्याशिवाय आम्हाला कधीही मोकळं सोडलं नाही, हे आमच्या सर्वांसाठी अतिशय भाग्याचं आहे. आणि इथून पुढच्या काळात देखील तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद याच पद्धतीने. ज्यावेळी स्वर्गीय निकम साहेबांनी 99 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले, क्षणाचाही विचार न करता, त्यावेळी पासून दादा आम्ही तुमचं माझ्यावर अतिशय प्रेम आहे. स्वर्गीय निकम साहेब ज्यावेळी अचानक निघून गेले त्यावेळी दादा तुमचा आधार हा माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी फार मोठा आधार होता. आणि तिथपासून आज तगेत सह्याद्री शिक्षण संस्था असेल, चिपळूण संगमेश्वर मतदारसंघ असेल, या सगळ्यामध्ये तुम्ही दिलेलं योगदान आम्ही आयुष्यात कधी विसरू शकत नाही, तुमचे ऋण कधीही फेडू शकत नाही. तुम्ही केलेलं काम आमच्यासाठी ही चिपळूणची जनता किंवा संगमेश्वरची जनता कधी विसरणार नाही हा शब्द देतो.
दादा, काही गोष्टी इथं बोलायच्या आहेत. आपल्याला माहिती आहे, सगळ्यामध्ये आपल्याला दौऱ्यात आल्यापासून अल्पसंख्याक समाज देखील मोठ्या उत्साहात आपल्या पाठीशी आहे. दादा, तुमच्यावर विश्वास आमच्या सगळ्यांचा आहे. आपल्याला सर्व धर्म समभाव ठेवत असताना फुले शाहू आंबेडकरांचे आपण विचारधारा पुढे नेणार आहोत. आपण स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची विचारधारा नेणार आहोत आणि मग ही नेत असताना सगळ्यांना बरोबर घेऊन जायची जबाबदारी देखील आपली सगळ्यांची आहे. आणि मला विश्वास आहे दादा, या काही गोष्टींनी काही समाज आपल्यापासून जर दुरावला असेल तर त्याला देखील साथ देणं, त्याच्याकडे सपोर्टिंग भूमिका घेणं ही तुमची माझी जबाबदारी आहे. आणि मी आता 100% सांगतो, ज्या ज्यावेळी कधी अन्याय होईल त्यावेळी सगळं सोडून आपण तुमच्या पाठीशी उभं राहण्याचा आमचा सगळ्यांचा संकल्प असणार. त्यामुळे दादा, या मतदारसंघासाठी तुम्ही ज्या ज्या गोष्टी केल्यात, अनेक बंधारे बांधण्याचा तुम्ही आम्हाला संधी दिली. सावर्ड्याला पाण्याची टंचाई होती, 22 कोटीची योजना एक दिवसात मंजूर केली. 90 कोटीचा पाझर तलाव एक दिवसात सकाळपासून संध्याकाळपर्यंत मंजूर करण्याचं धाडस तुम्ही करून दिलं. आणि इतर देखील अनेक ठिकाणी पाझर तलावाच्या माध्यमातून कोकणाची खऱ्या अर्थाने गरज पाण्याची काढण्याची हीच गरज. आम्हाला मोठ्या धरणाची गरज नाही, आम्हाला छोट्या छोट्या पाझर तलाव आणि जलसंधारणाची कामं कोकणामध्ये विशेषतः व्हावीत हीच आमची मागणी आहे. आणि दादा, ती तुम्हीच पुरी करू शकता, हा देखील विश्वास आजच्या दिवशी मी व्यक्त करतो. काही गोष्टी आहेत, अलोऱ्यासारख्या ठिकाणी जलसंपदाची जागा खूप मोठ्या प्रमाणात आहे. जर छोटे छोटे उद्योग आपण आणू शकलो, वेगवेगळ्या ॲग्रिकल्चर शेतीपूरक व्यवसाय तिथं निर्माण करू शकलो तर खूप मोठी रोजगाराची संधी देखील युवक वर्गाला मिळणार आहे. आणि मला वाटतं ती मिळवून देण्यामध्ये आपण सगळेजण माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहा. या एवढ्या मोठ्या संख्येने लाडक्या बहिणी आल्या. दादा, तुम्ही जी लाडकी बहिणीची योजना आणली त्यामुळे गरीबातल्या गरीब महिलेला देखील स्वतःच्या हक्काचे पैसे मिळण्याचं काम त्या माध्यमातून झालं. मी परवा एका खासदार महिला भगिनींचं वाक्य ऐकलं की त्या म्हणाल्या, 1500 रुपये देऊन काय माझ्या बहिणी साथ देणार, अख्खा नवऱ्याचा पगार खाल्ला नाही तरी कधी साथ देत नाही. हे वाक्य एक भगिनी बोलते, ह्याच्यासारखं दुर्दैव कुठचं नाही. एक अजून एक जण म्हणाले की काँग्रेसची सत्ता आली तर 1,500चे आम्ही 2,000 करू. तेवढ्या दुसऱ्या आमदार विदर्भाचे बोलून गेले की जर सत्ता आली तर दुसऱ्या मिनिटाला ही योजना आम्ही बंद करू. म्हणजे किती खोटं बोलतात हे देखील आपण सगळ्यांमध्ये बघितलेलं. म्हणून दादांच्या मागे, महायुतीच्या मागे आपण सगळेजण राहिलो तर निश्चितपणे या योजनेचा लाभ महिला भगिनींना याच्यापेक्षा जास्त पटीने मिळेल, हा देखील आजच्या दिवशीचा विश्वास व्यक्त करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की व्यावसायिक शिक्षणाची सोय, मुलींच्या शिक्षणाची सोय हा एक क्रांतिकारक निर्णय अजितदादांच्या पुढाकाराने या बजेटमध्ये आपल्या माध्यमातून घेऊ शकला. इथून पुढच्या काळात दादा आमच्या भावांचाही विचार होणे गरजेचं आहे. भावांच्या शिक्षणासाठी देखील ज्या पद्धतीने भगिनींना मोफत शिक्षण दिलं तसंच मुलांच्या शिक्षणाचंही मोफत शिक्षणाचा निश्चितपणे आपण पुढच्या काळात निर्णय करू. हा सगळा जमलेला जनसमुदाय हा सर्वसामान्य माझा कार्यकर्ता, इथे एकालाही चहाची व्यवस्था देखील न करता जमलेली ही सगळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची फळी आहे आपली, ही युवकांची आहे, भगिनींची आहे, महिलांची आहे. सर्व वडीलधारी देखील या सगळ्यांमध्ये आशीर्वाद द्यायला आज आपल्याकडे इथं उभे आहे. सर, दादा, मी आपल्याला वचन देतो, महायुतीचा जो कोणी उमेदवार द्याल त्याला निवडून आणण्याचं काम माझा इथला प्रत्येक कार्यकर्ता जाण करेल एवढा विश्वास मी आज देतो. कोण किती आलं तरी तुम्ही काय घाबरून जायचं कारण, ज्यावेळी दादा तुमच्या पाठीशी आहे, कोणी किती वल्गना करू दे, कोणी किती पैशाची उधळण करू दे, हा पैसा कुठून येतो काय येतो या गोष्टी वेगळ्या, आपल्याला त्याच्यामध्ये जायचंच नाही. आपला चॅलेंज आहे, तुम्ही जेवढे पैसे टाकायचे तेवढे टाका, माझा इथला सर्वसामान्य कार्यकर्ता तुम्हाला कधीही कमी पडू देणार नाही, हा विश्वास आजच्या दिवशी व्यक्त करतो. तटकरे साहेब बोलले कमी बोल, जास्त वेळ मी तुमचा घेत नाही. मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की त्या दक्षिणच्या टोकापासून जवळजवळ 2-2.5 तासाचा प्रवास करून तुम्ही प्रमुख लोक इथं आला. त्या देवरुखच्या टोकाला तर दादा आपल्याकडे एकही मोठा माणूस नव्हता. सर्वसामान्य जनतेला छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना घेऊन मी तिथं देवरुखमध्ये चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी संघटना आम्ही उभी करण्यामध्ये माझ्या इथल्या प्रत्येक छोट्या कार्यकर्ता हात आहे आणि या हातावरच त्यामुळेच आज आपल्याला एवढ्या चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळू शकतो. दादा कुठच्याही गावात जा, छोट्या वाडीत जा, छोट्या वाडीतल्या छोट्या घरात जा, तिथपर्यंत दादांचा विचार पोहोचवण्याचं काम माझी सगळी मंडळी निश्चितपणे करेल आणि पुढेही करत राहील. त्यामुळे मला खात्री आहे दादा तुम्ही सोबत असताना आणि तटकरे साहेबांचा तर आशीर्वाद कायमच आमच्या पाठीशी आहे, त्यामुळे कशाची पर्वा न करता इथला माझा सर्वसामान्य कार्यकर्ता तडफेने निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याची ताकद आणि सगळ्यांचा हे दाखवून देण्याचं काम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून निश्चितपणे करू, हा शब्द दादा देतो. आम्हाला काळजी होती पावसाचं वातावरण, दादाच येतात की नाही हीच काळजी होती, पोटात गोळा होता. तटकरे साहेब म्हणायचे काय काय कसली काळजी करतो, दादा आणि मी येणार म्हणजे येणार, कसाही येणार. आणि तुम्ही वेळेच्या आधी 5 मिनिटं आलात, त्याबद्दल चिपळूण आणि संगमेश्वरच्या तमाम जनतेच्या वतीने मी आपले ऋण व्यक्त करतो आणि तुमचा आशीर्वाद आणि तुमचं प्रेम आमच्या इथल्या सगळ्या सर्वसामान्य माणसाच्या पाठीशी राहील हा विश्वास व्यक्त करतो. थोडीशी सगळ्यांची माफी मागतो. खाली बसलेले अनेक जण आहेत जे व्यासपीठावर बसण्याच्या योग्यतेचे आहेत. व्यासपीठ छोटं आहे कारण आम्ही 3000चीच तयारी केली होती. तुम्ही एवढे उत्स्फूर्तपणे आलात, मीच भारावून गेलो, त्यामुळे बोलायचं काय हाच प्रश्न माझ्यासमोर. तुम्ही निश्चित सगळे समजून घ्याल हा विश्वास व्यक्त करतो. सगळ्यांना, माझ्या भगिनींना मनापासून धन्यवाद देतो, माझ्या तरुण मित्रांना धन्यवाद देतो, वडीलधाऱ्यांना धन्यवाद देतो. आणि हे सगळी नियोजन करण्यामध्ये ज्या ज्या लोकांनी मेहनत घेतली त्या सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय कोकण.